बारा जून दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी अहमदाबादहून लंडनला जाण्यासाठी विमानानं झेप घेतली आणि काही क्षणातच हे विमान मेडिकल कॉलेजच्या मेसवरती कोसळलं. दोनशे बहात्तर निष्पाप जीवांचा दुर्दैवी अंत झाला. यात सहा महिन्यापूर्वी लग्न झालेली एक नववधू होती. आपल्या आजीचा वाढदिवस साजरा करून परतणाऱ्या दोन नाती, तर काकांच्या लग्नासाठी आलेली चिमुकली, या सगळ्यांनाच आपल्या घरट्याची ओढ होती. पण दोन मिनिटात काय होईल हे कोणालाच ठाऊक नव्हतं. त्यातून एक निश्चित होतं, मृत्यू कधी, कसा, केव्हा, कोठे घाला घालेल माहीत नाही. पुढचा क्षण कसा असेल कोणालाच ठाऊक नाही. आपल्या हाती फक्त आत्ताचा क्षण आहे. हा क्षण आनंदानं उत्कटपणे जगूया, प्रामाणिकपणे कर्म करूया. तर बहिणाबाई चौधरी सुद्धा म्हणतात, आला सास गेला सास, जीवा तुझं रे तंतर, अरे जगन मरण दोन सासाचं अंतर.